श्री अंबाबाई मंदिरातील 10 दानपेटीतील रोख रकमेची मोजणी आज पूर्ण झाली. उन्हाळी सुट्टी कालावधीत भाविकांकडून देवीच्या दानपेटीत मुक्त हस्ते दान केल्याचं दिसून आलं. याचबरोबर दानपेटीत मणिमंगळसूत्र, जोडवी हे दागिने आढळले असून आज झालेल्या मोजणीद्वारे एकूण 1,58,92,000ची रक्कम जमा झाल्याचं आढळलं.
सलग सुट्टीच्या निमित्तानं देवी दर्शन आणि पर्यटन अशा दुहेरी हेतूनं Kolhapur आत येणाऱ्या पर्यटक भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. यावर्षीच्या संपूर्ण मे महिन्याच्या कालावधीत 30 लाखापेक्षा अधिक भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षाकडे झाली आहे. या पार्श्वभूमीवर श्री अंबाबाई मंदिर आणि परिसरात देवस्थान समितीनं ठेवलेल्या 10 दानपेटीत गेल्या 1.5 महिन्यात जमा झालेल्या रोख रकमेची मोजणी गेले 15 दिवस सुरू होती. आज ही मोजणी पूर्ण झाली आहे. देवस्थान समितीचे व्यवस्थापक महादेव दिंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत ही मोजणी सुरू होती. त्यामध्ये सुट्टीच्या कालावधीत भाविकांनी देवीच्या दानपेटीत भरभरून दान केल्याचं दिसून आलंय. रोख रकमेच्या माध्यमातून 1,58,92,000 रुपये देवस्थान समितीच्या तिजोरीत जमा झालेत. याचबरोबर मणिमंगळसूत्र, जोडवी, नथ हे दागिने सुद्धा दानपेटीत भाविकांनी अर्पण केल्याचं दिसून आलंय.